खऱ्या अर्थाने या चेंडूवरती केला गेलाय आणि शेवटी आठवण ग्रुप कानविंदे संघाच्या खात्यामध्ये पहिली सिंगल इथे धावफलकाला जोडली जाते. पाठलाग चालवलाय 13 धावसंख्येचा. 10 बॉलमध्ये हवायत 12 धावा. हा चेंडू बॅट अँड पॅड मध्ये होता, काही वेळ हवेमध्ये आहे, फिल्डर तिथे धावतायत, यष्टी रक्षक प्रयत्न करत होते एक सिंगल वाचवण्यासाठी, परंतु अपयश आलंय. अजून एक सिंगल मिळते. धावा झाला टोटल आता 2. 9 चेंडूमध्ये अगदी पाहायला गेलं तर इथून आता 11 धावसंख्येची गरज आहे. जो षटकार शेवटच्या चेंडूवरती आलाय तो किती महत्वाचा आहे हे या मॅचमध्ये आपल्याला दिसतंय. शेवटच्या बॉलवरती षटकार आला आणि त्याचमुळे फाईट करण्यासाठी मात्र सज्ज झालेले आहे चिंचपाडा संघ. गोलंदाजी चांगली होत आहे, पाहूयात उर्वरित फलंदाजी कशी केली जाईल. अजून एक चांगला चेंडू, यावेळेस देखील leg cutter, left handed bats, left handed bowler यावेळेस आपल्याला पाहायला भेटतोय आणि त्याच्याकडे नॅचरल स्विंग आहे. अगदी नॅचरल स्विंगचा वापर करून तो गोलंदाजी करतो आणि लेग कटरचा चांगला वापर करतोय. टप्पा पडल्यानंतर चेंडू बाहेर जात आहेत आणि फलंदाजांना थांबून ठेवलेला आहे या ओव्हरमध्ये. फक्त 2 धावा झाल्यात. हा चेंडू देखील बॉडी लाईन वरती होता, कुठे गेला हे देखील समजणं तितकंसं कठीण होतं, परंतु आलेली एक सिंगल. यावेळेस सिंगलच्या मदतीने धावा झालेल्या आहे टोटल 3. मॅच मात्र ही देखील चांगली पाहायला भेटेल. High voltage match, lowest scoring match, high voltage होईल. आता मात्र शंका राहिलेली नाहीत, कारण इथे चांगलं प्रत्युत्तर दिलं गेलंय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे दीपेश. त्यानं आतापर्यंत 5 बॉलमध्ये फक्त 3 धावा खर्च केल्यात. टार्गेट आहे 13चं, म्हणजेच काय 7 बॉलमध्ये हवा आहेत आता 10 धावा. 7 चेंडू 10 धाव संख्येची गरज. पाहूयात शेवटचा बॉल कसा टाकला जाईल दीपेशकडनं. हा चेंडू देखील अचूक टप्पावरती पडलाय, बॅटची कडा, विकेट किपरनं झेल पकडलाय. फलंदाज यावेळेस होईल बाद. लागलाय धक्का इथे पहिला फलंदाज किरण होते बाद.
पहिल्या ओव्हरमध्ये धावा झालेल्या आहेत 3, हवा आहेत 6 बॉलमध्ये 10, 6 चेंडू 10 धावा. दीपेशनं काय गोलंदाजी या मॅच मध्ये केली आहे. 12 मध्ये 13 हव्या होत्या, आता 6 बॉल 10 हव्या आहेत. मॅच फसत चाललाय की काय? परंतु दुसऱ्या बाजूला प्रितेश हा खेळाडू, या खेळाडूकडे गुणवत्ता भरलेली आहे, परंतु दाखवणं गरजेचं असेल आता प्रेक्षक राजांना. पाहूयात गोलंदाजी ट्रॅकवरती यावेळेस भावेश गोलंदाजी करतोय. 6 बॉल 10चं समीकरण. यावेळेस हलक्या हाताने बॉलला ढकललं गेलं. मिड विकेटमध्ये फिल्डर ठेवला गेलाय. फिल्डर येत आहेत, बॉल उचलतायत, फेकी करतायत. बॉल फेकी स्ट्रायकर एंडला होते, ॲक्युरेट फेकी होती, फायदा झालेला नाही तिथे. आता आपण पाहत आहोत 2 धावा कंप्लीट झाला, तिसऱ्याचा प्रयत्न होतोय, 3 धावा देखील कंप्लीट झाल्यात. पहा एक पारितोषिक आलेलं आहे. यस, पुढच्या मॅचसाठी आहे ते, तोपर्यंत आपण या मॅचकडे वळूयात. यावेळेस काय घडलंय तर जिथे 2 होत्या तिथे 3 दिल्या गेल्या धावा. यस, इथे प्रत्येक षटकारासाठी आपण पाहत आहोत श्लोक सूरज ठाकरे यांच्याकडनं कॅश प्राईज आलेला आहे. प्रत्येक षटकाराला दिले जाणार आहे 100 रुपयाचं कॅश प्राईज. इथून कोणतेही कितीही षटकार मारले, प्रत्येक षटकारासाठी श्लोक सूरज ठाकरे यांच्याकडनं 100 रुपयाचं कॅश प्राईज आहे. आलेला चौकार, चला बॉलची मागणी पंच करतायत. धावा झाला टोटल 10 धावा, उर्वरित अजून 3 धावा काढायच्या आहेत येणाऱ्या 4 बॉलमध्ये. 4 बॉल 3 धाव संख्येची गरज. मॅच तर अगदी जान ओतली होती दीपेशनं, परंतु आता दीपेशनं केलेली मेहनतीवरती खऱ्या अर्थानं आता पाणी फेरलं गेलंय की काय, परंतु अजून मॅच संपलेली नाहीत. उर्वरित 4 बॉलमध्ये अजून देखील 3 धावा काढायच्या आहेत. जोपर्यंत शेवटची धाव काढली जात नाही तोपर्यंत या क्रिकेटचा काही नेम नाही आणि तोपर्यंत प्रेडिकेशन देखील गाजवणं हे देखील वार्त ठरत असतं. परंतु यावेळेस तसं करून दाखवेल का गोलंदाज, पाहूयात. 4 बॉलमध्ये हवाय 3 धावा. यावेळेस हो टायमिंग जर साधलं गेलंय, उंची देखील चांगलीच मिळते, चेंडू पाठवला गेलाय MS Dhoni स्टाईलनं, मॅच होते फिनिश. अभिनंदन शेवटी आठवण ग्रुप कानविंदे संघाचं करूयात अभिनंदन. आणि या षटकारासाठी कॅश प्राईज आलेला आहे. श्लोक सूरज ठाकरे यांच्याकडनं आपण पाहत आहोत 100 रुपयाचे कॅश प्राईज आहे.
समीरजी ठाकरे यांना विनंती आहे, जे आपण कॅश प्राईज आमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे ते आपण वितरित करायचं आहे. जो बॅट्समन होता, मॅच फिनिशर जो बॅट्समन होता त्यांना या असला जो मॅच फिनिशर होता शेवटी आठवण ग्रुप कानविंदे या संघाचा जो मॅच फिनिशर होता, ज्यानं षटकार मारला त्याने लवकरात लवकर या. त्या षटकारासाठी कॅश प्राईज होतं 100 रुपयाचं, आपण ते घेऊन जायचं आहे. आणि यावेळेस सूरज ठाकरे प्रतिष्ठान कळमगाव संघाने देखील फिल्डिंग लवकरात लवकर सजवा, बॅट्समन पाठवा. साई छत्रपती पेंढरी ए संघाचे बॅट्समन लवकरात लवकर पाठवायचे आहेत. गेला मॅचचा जो तुर्तास मॅच झाला त्या मॅचचा प्लेअर ऑफ the match आहे कैलास, ज्यानं पहिल्या षटकामध्ये फक्त धावा खर्च केल्या होत्या 3. असला ज्यानं सिक्सर मारला होता तो देखील खेळाडू आपण लवकरात लवकर या, आपल्यासाठी देखील कॅश प्राईज आहे. या मॅचचा हिरो होता कैलास, ज्यानं फक्त 3 धावा खर्च केल्यात पहिल्या षटकामध्ये आणि टार्गेट फक्त होतं 13 धावसंख्येचं, त्यामुळे कैलास ठरला या मॅचचा हिरो. पहिलाच माडेटेरी पहिल्या षटकामध्ये फक्त 3 धावा त्यानं खर्च केलेल्या होत्या आणि ज्यानं सिक्सर मारला होता त्याने देखील लवकरात लवकर या. नितेश चला.
भूषण ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हे कॅश प्राईज देत आहोत. आणि त्याच पद्धतीनं जी मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी आहे ती देखील आपण त्यांच्या शुभ हस्ते वितरित करूयात. मॅचला देखील सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. पहिल्या चेंडूवरती पहिली यावेळेस सिंगल आली. विशाल घावट गोलंदाजी करतो आणि फलंदाज नितेश आणि रोहित हे दोन धडाडीचे बॅट्समन आपल्याला पाहायला भेटतात. हा देखील 2 ओव्हरचा मॅच. विकेट किपरनं जर झेल पकडला तर विकीदादा वेखंडे साहेब यांच्याकडनं 200 रुपयाचे कॅश प्राईज आलेला आहे. यावेळेस मिस टायमिंग, बॉल हवेमध्ये आहे, फिल्डर धावतायत, लॉंगॉनचा फिल्डर येतोय, बॉल फेकी होईल. एक सिंगल कंप्लीट झाली, बॉल फेकी डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आलेली फक्त सिंगल. सिंगलच्या मदतीने धावा झालेल्या आहेत टोटल 2 धावा. कैलासचं देखील अभिनंदन आणि जो मॅच फिनिशर होता खेळाडू त्याचं देखील अभिनंदन आपण करूयात. पुढील मॅचसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊयात. साई छत्रपती पेंढरी हे संघाच्या विरोधामध्ये सूरज ठाकरे प्रतिष्ठान कळमगाव असा सामना आपण पाहत आहोत. 2 चेंडूमध्ये 2 धावा झालात. हा चेंडू लेगस्टिकच्या बाहेर थोडासा दिसतोय, पाहूयात. पंच तर मात्र वळलेले आहेत आणि तेच देखील सांगतायत आउटसाइड the leg stump अवांतरच्या धावा येत आहेत. यावेळेस एक्स्ट्राच्या मदतीनं धावफलकाला अगदी आकार दिला जाईल. धावा पाहायला गेलं तर 3 धावा धावफलकामध्ये आता सजल्या गेल्यात. प्रत्येक षटकाराला आपण पाहत आहोत कॅश प्राईज लगावलं गेलंय. श्लोक सूरज ठाकरे यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकाराला 100 रुपयाचा कॅश प्राईज. काय चेंडू होता, नाही ना कॅच नाही पकडले. काय चेंडू राहिलाय मैदानाच्या आतमध्ये, अर्धी परफेक्ट यॉर्कर, पायावरती चेंडू आदळलाय आणि विकेट किपर आपण अगदी पाहत आहोत भरपूर चालाक आहेत, भरपूर हुशार आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं की क्रिकेट यावेळेस आपण पाहायला गेलं तर क्रिकेटचा खडानखडा त्यांना माहीत आहे. अगदी आपण पाहायला गेलं तर भरपूर वेळ क्रिकेट मात्र खेळलेले आहेत. केशव घावट हे आपल्याला पाहायला भेटत आहेत. इथून थोडंसं पंचांचा सिग्नल यावेळेस व्हाईट प्लस 1चा येतोय, म्हणजे एक्स्ट्राच्या धावा यावेळेस एक्स्ट्राच्या 2 येत आहेत. 2 धावसंख्येच्या मदतीने धावा झालेला आहे टोटल 5. काही कारणास्तव आपण पाहायला गेलं तर 2 मॅचेसमध्ये ते नव्हते, परंतु हा सामना महत्त्वाचा आहे. या मॅचसाठी स्पेशल ते आलेले आहेत आणि इथून पाहूयात कामगिरी चांगली करावी लागेल. विशाल सध्या तरी एक्स्ट्राच्या धावा खर्च करतोय, धावा झाला टोटल 5.
ओहो, हा चेंडू चांगला आहे. यावेळेस फुल लेनचा बॉल, वाईट यॉर्कर, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र यावेळेस काढलं गेलंय. विशाल घावट हा देखील एक नावाजलेला खेळाडू आणि सध्या तरी कार्य देखील तेच करतोय. जबाबदारी मोठी आहे पूर्णपणे टीमची आणि ती जबाबदारी यशस्वीरित्या आपल्या खांद्यावरती तो डोलावतोय. पाहूयात पुढील कसे चेंडू टाकले जाणार. 4 चेंडूमध्ये 5 धावा खर्च झाल्यात. नितेशचा यावेळेस मात्र फटका चांगला आहे. चेंडू हवामध्ये, फिल्डर आलाय, आतमध्ये बॉलला ढकललंय. यावेळेस काय घडलंय आणि काय बिघडलंय, पुन्हा धाव घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट झालाय आणि हा हिट मात्र सुपर हिट होतोय. फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये होईल बाद. लागलाय धक्का साई छत्रपती पेंढरी संघाला पहिला फलंदाज रोहित बाद. नक्कीच आपण जो शिवाई पेट्रोल पंप पाहत आहोत त्याचे मालक सन्माननीय राजूभाई शेट्टी साहेब, सॉरी राजूभाई पांडे साहेब हे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूयात. एक सिंगल आली, 6 धावा, 6 धावा. यावेळेस देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न झालाय. जास्त उंची गाठली, लांबी लांबी कमी, झेल पकडलाय फलंदाज असून एक बाद. यावेळेस नितेश देखील बाद होतोय, दुसरा धक्का. 6 वरती 2 अशी सिच्युएशन आहे या मॅचची. तत्पूर्वी आपण व्यासपीठाकडे वळूयात. नक्कीच आपण पाहत आहोत राजूभाई पांडे साहेब उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती होईल. मी समीर ठाकरे दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा एक गोड सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. अगदी आपण पाहत आहोत आज वेळात वेळ काढून इथे मात्र उपस्थिती त्यांनी दाखवलेली आहे आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी तिथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सन्मान व्यासपीठावरती अगदी आपण करणार आहोत. इनिंग ब्रेकमध्ये आपण नक्कीच तो स्वागत सन्मान आपण करणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा मॅचकडे वळूयात. अगदी मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा आमचे पाहुणेवर इथे उपस्थित झालेले आहेत या व्यासपीठावरती. अगदी नेहमीच आम्ही म्हणत असतो यावेळेस कोणतंही नियोजन असू द्यात या मैदानावरती.
यावेळेस बॅट अँड पॅड मध्ये बॉल होता, बॉलला फेकून दिलाय. यावेळेस मस्तकाला दस्तक, बॉल चाललाय विशालच्या डोक्यावरून, चेंडू सीमा पार, येतोय षटकार. किशोर खांबाळकर साहेबांकडनं प्रत्येक षटकाराला 200 रुपयाचं कॅश प्राईज आलेला आहे. या षटकाराला लागू झालेले आहेत, यस लागू झालेले आहेत असं सूचना आमच्यापर्यंत येत आहे. पाहूयात हा षटकार अगदी पाहायला गेलं तर बॅट अँड पॅड मध्ये बॉल होता आणि अगदी फेकून दिला, मात्र लॉंगॉनच्या डोक्यावरून चेंडू सीमा पार झाला. फिल्डर होता परंतु बरोबर मस्तकाला दस्तक देऊन चेंडू गेलाय आणि इथे आलेला षटकार, षटकाराच्या मदतीने धावा झाल्यात 12. विश्व.